Welcome to my new blog. आजची तारीख आहे 22/9/2025. आता मी चाललो आहे जरा दुकानात, किराणमालच्या दुकानात. काहीतरी सामान आणायचं आहे. आज आहे नवरात्री. नवरात्री असल्यामुळं काय आज कोण कामावर जात नाही ना, सुट्टी आहे ना. मला पण आज कामावर सुट्टी आहे, पण काय आता मम्मी पण ऐकणं झाले. मम्मी पण कामाला जाते नाही, आज तिला पण सुट्टी नाही. काय सणावाराचं कामाला जायला लागले. तिला सांगितलं जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको, तरी जायला लागल्या कामावर. मी म्हणलं सणावाराचं जाऊच नको, काय करते बघूया. ते म्हणले नाही नाही नाही, जायला लागतंय बाबा. बरोबर आहे म्हणलं, पण सणावाराचं पण कशाला उगाच जायला लागले असं म्हणलं. तरी पण ते काय ऐकनाच माझं. असू दे म्हणले, काय तेवढंच घरात बसून काय करायचं आहे म्हणत्या. मला घरात बसून करमत नाही म्हणत्या. कारण की ती 20 वर्ष झालं काम करते ना, 20 वर्ष म्हणजे 20 वर्ष झालं कामावर आहे एका ठिकाणी. त्यामुळं आणि कधी कधी ते म्हणतं की माझं पाय दुखते ती, याव दुखते ती, त्या दुखते ती. मी म्हटलं तुझं पाय बी दुखते ती, तूच म्हणत्यात दुखते ती आणि तूच चालल्यास होय. ती म्हणतात नाही नाही, कधीतरी आपलं दुखत्यात म्हणली, मला जायलाच पाहिजे, मला करमतच नाही म्हटले घरात बसत. मी म्हणलं जाऊ नको, एवढा महिना काम कर म्हणलं, परत परत काय जाऊ नकोस काम, एवढाच महिना कर म्हणलं. बघू म्हणली, माझ्या मनानं बघतो म्हणली, तू काय सांगू नकोस म्हणते मला. बरं म्हणलं आता बघतो तर तू, मी सांगायचं तेवढं सांगितलंय जाऊ नको म्हणून कामाला, तर ती काय माझं ऐकनाच झाल्या.
पाणी काढतो आंघोळीला, तर आंघोळ करायची आहे ना. पाणी लय कडक झालं आहे, पाणी सगळं धूर यायला लागला आहे पाण्यात. मगाच्यानं तापायला लागले पाणी, त्यामुळं कडक झाले. कडक कडक पाण्यानं आंघोळ करायची.
चपात्या करतोय रे.
काय करायला लागले?
चपात्या.
चपात्या करते तू?
हं. चहा करतो की.
लाईट लावते दिसत ना.
चहा करते.
आता लावली गेला.
काकडीची भाजी केल्या, चपात्या केल्या त्या.
आणि
आता काय नाही, माझा उपवास आहे आज.
उपवास आहे वे?
हम्म.
लाईट लागली का? हा, लागली.
दर.
उपवास आहे वे?
हो.
मग मला मोबाईल घ्यायचा आहे. हा.
काय?
मोबाईल.
काय करू मग मी? पैसे कुठून आणायचे?
70,000 रुपयाचा आयफोन.
चोऱ्या कर्ज.
आयफोन घ्यायचा आहे नवीन आलेला.
नाही, पैसे कुठले?
तुझ्याकडे आहेत ना हो?
नाही.
मग माझं काढ की 70,000 साठवलेलं.
काढायचं.
दीक काढून, मला आयफोन घ्यायचा आहे.
बर, काढूया की, काढूया रे बाबा.
कधी?
थांब की जरा.
खोटं बोलतेस, काढूया काढूया म्हणतेस, काढत नाही.
नाही, नाही, सच्ची. खरं बोलतोय.
मला आयफोन घ्यायचा आहे, त्याच्यावर व्हिडिओ चांगले येतात, फोटो क्लिअरिटी चांगली असते त्याच्यात.
हम्म.
कधी येणार मग?
जरा गप बसतो का? डोकं फिरू नको बाबा.
का?
आधी माझं मला जीव बेडे, तिची नाही तब्येत बरी.
कुणाचे?
बाबाची.
तू म्हणले आयफोन घेऊया.
कशाला?
70,000 रुपयाचा.
नको.
मग तेवढ्यात काय होईल? <laughs> काय नाही.
जाऊ दे तिकडे, कशाला घ्यायचं फोन?
का?
लग्नाचं बघ, बारका नाही दगड, आता 25 वर्ष झालाय.
बघू नंतर.
मोबाईल घेऊन काय चाटत बसतो का?
मोबाईल चांगला आहे, फोटो बिटो चांगला, व्हिडिओ
आयुष्याचं बघ पहिला.
क्लिअरिटी चांगली निघते.
लोक आता गेली चंद्रावर.
मोबाईलची.
तुम्ही बसा.
चंद्रावर?
हो.
चंद्रावर कुठे गेले?
गेले. तुम्ही बसा घरात नाही.
चंद्रावर तर कोण नसते. गाणं म्हण बरं. तू पण ते मोबाईल घ्यायचा नाही. तुझा पण मोबाईल पडला की तसाच जिओचा घेतलेला, वापरत नाहीस काय नाही.
काय करायचं त्याला? मला नाही आवडत मोबाईलचा शौक नाही मला.
तो मोबाईल माझा खराब होत आलाय, म्हणून म्हणलं आयफोन घेऊया.
घे आणि बस गळ्यात घालून.
का? गळ्यात कसं घालायचा आता तो?
घालायचं गळ्यात घालून बसायचं ऐकत. काम धंदा.
काय तू पैसा पण देना, फोन पण काय काढून देना.
चला.
कुठं काय घालायचं काय कळणार मला.
ते का संडास बाहेर गेले ते बघ बरं. आलेत का?
पप्पा बाहेर गेले ते.
त्यांना पाणी थोडं काढून देते दोन तांबे. त्याच्या तिची काय लवकर आंघोळ व्हायची नाही.
पप्पा बाहेर गेले ते.
मला पण जायचंय कामावर. आज माझा उपवास आहे, भेंडाळलाय मी.
उपवास आहे? कोणता कोणता उपवास आहे तुझा?
दुर्गा माता.
दुर्गा माता.
जय जय संतोषी माता, जय जय माँ, बड़ी ममता है बड़ा प्यार माँ के मंदिर में, माँ के मंदिर में बड़ी करुणा माया पुकार, माँ के आंखों में, माँ के आंखों में मुक्त करो झूम झूम डम डमाडुम डुम डुम, जीवन सुधारो रे, ये सारा सारा जीवन सुधारो रे, मैं तो आरती उतारो रे संतोषी माता की.
जय जय मन बरं गाणं एखादं. हा, गाणं म्हणत्या. हा, किती वाजले काय कळना. हा हा, हम्म, वा वा. तो आरती उतारू रे. पुढं. बस बस बस.
जय जय संतोषी माता, जय जय माँ
चपाती करपली, चपाती करपली की.
बड़ी
काय फोन घेऊन देत मला.
चुपके से कोई आएगा जब मेरी नींद चुराएगा, ये सोच के दिल घबराए मेरा.
बास की, किती गाणं म्हणत्या. बास झालं, बास झालं. लय म्हणू नकोस गाणं.
अब मैंने दिल चुरा किया,
गाणं म्हणू नको ग, डोकं दुखायला लागलंय माझं, डोकं दुखतंय.
अब मैंने प्यार किया.
1 लाखाचा फोन घ्यायचा म्हणतो तर काय घेणार झालं या तो पण. काय करायला चपाती करपली
पास आओ जरा तुम ना बाबा
करपली की चपाती. बंद नकोच गाणं, थांब सारखं सारखं बस.
चल चल बंद कर आता, तिकडे जाऊ दे मला, काम बघू दे.
कुठं चाललेस?
कामाला.
कामाला चाललेस होय?
हो, जाय नको,
आज आज घटस्थापना आहे, मग कामाला कसं काय?
जायला लागतोच ते पोटासाठी.
का
कामधंदा केल्याशिवाय काय आहे काय?
भाभीला म्हणा येत नाहीस कामावर.
तिथं म्हण की तू जाऊन जाऊन बोल जा की.
हा नाही, त्याला म्हणायचं काय करायचं तरी येणार नाही मी आज कामावर
होय बर ठीक आहे, बोलते ना.
म्हणायचं. काय करते खत्ते होती हा
ते आले का बाहेर? मालक आलेत का?
नाही भाभी नाही येणार म्हणल्यावर काय म्हणते
यायचं.
का
होय,
यायचं म्हणजे?
तिकडे काय करायचं? चुपके से आंखों से होय
केस चांगले आहेत का माझे? केस लई गळायला लागले.
ते आधी का बाई तुला पाणी नको आहे का रे? ती पण आंघोळीला बसलं ना तासभर उठणार नाही बघ, लवकर पाणी घ्यायचं.
कोणाला? <laughs> कोण पप्पा?
हो
एकदा उठलं की तासभर उठत नाही.
नाही
मग बाबेला सांग येणार नाही म्हणा, आज घटस्थापना आहे, आहे का नाही?
झालं का बघ.
त्यामुळं येणार नाही म्हणून सांगायचं. घटस्थापना आहे, मी काय येणार नाही असं म्हणायचं बाबेला, होय का नाही रे?
झालं काही तर करते आंघोळ.
बरोबर आहे का नाही? मी काय म्हणतोय, सणाच्या वेळी कामाला जायचं नसते आणि कामाला चालले आज.
काय?
गुलाबच जर वांग आलंय का तिथं?
एका दोन आहेत.
ते वांग आहे खाली, गुलाबाचं फुल आलंय.
दोन आहेत बघ. पांढरं आले, पांढरं तिथे.
मग बाबीला सांग येत नाही म्हणून आज.
वर बघ जरा खिडकीवर.
वर कोण काय तवा, कोण नाही इथं.
नाही कोण?
बायचं हाय तेवढं काम करा आणि झाल्यावर माझं पैसे द्या. मग तू काय म्हणणार?
होय
हा
मग म्हणजे झाड दुसरं आलं का खाली पडलेली आमची ती लगेच पडते.
असं तू म्हणली सोडणार आहेस काम बाबीत कधी? दिवाळी झाल्या? हा
होय, होईल तेव्हा करायचं, नाही होईल त्याची बंद करायचं.
नाही होईल त्या म्हणजे कधी?
तिथं मोठं वांग आहे काय तिथं?
किती वर्षानं सोडणार अजून?
एक वर्षानं.
एक वर्षानं?
ते पांढरं फुलं बघ तिथून किती भारी.
होय, म्हणजे तुझं वय आता किती आहे?
50.
म्हणजे काय 51 वर्षानं सोडणार?
होय.
मग तुझं वय 51 होतं तेव्हा.
बड्डे.
आणि भाभीच किती आहे?
55.
भाभीला म्हणायचं तुम्ही करा, मी कामाला येत नाही. हा
ते सगळं हिडू जातोय तिथं.
व्हिडिओ जाऊ दे पण. आणि म्हणजे तू आता आज पण जाणार वे?
होय.
तुला सांगायचं नाही वे?
पोटासाठी नाचते मी परवा कोणाची.
अगं परवा कोणाचे नव.
बाबीयात किती वर्ष झालाय?
झालं की 20 वर्ष झालं.
20 वर्ष झालं ना?
हो.
25 वर्ष झालं ना?
300 रुपयापासून काम करते.
बाबीच्यात?
हो.
300 रुपयेपासून करतेस वे?
हो.
आता किती वर्ष झालं?
20 वर्ष झालं.
मग आता कधी सोडणार आहेस काम?
आता होईल तो बद्दल करायचं, ज्या दिवशी नाही त्या दिवशी नाही म्हणून सांगायचं.
आणि तूच म्हणतेस की मला होत नाही.
होतच नाही, पण आता काय, आपल्या दगडाखाली हात अडकल्यात ना, त्याच्यामुळं ते तसं करतोय.
हा. कोण करते बाबे?
हा.
तू म्हणत्या आता जमाना मला नाही करा ना, आणि तुझं तूच जातेस की.
होय. ते तर आहेच बाबा, काय होईल तेवढं पण करणार ना मी.
मग परत?
नाही, जाऊ दे तिकडे.
आणि मग
सगळे म्हणतात बंद करा बंद करा, कमवतात ना दोन पोरं. हो कमवतात म्हणलं.
नाही.
तर मी जाते तेवढ्या आवडीनं.
मग तुला हौस आहे म्हणून जातेस वे?
हा, आवडीनं.
आवडीनं काय मग एकदम तू म्हणतेस दुखतंय सगळं.
आवड लागते ना त्याला पण. बसून बसून काय करायचं म्हणून जाते आपलं.
मग लोक म्हणतात की
2 रुपये ना. हा.
लोक म्हणतात की सोड सोड कशाला करते.
म्हणतात की.
मग तुला कळत नाही मग?
बरोबर आहे की तुमचं सगळं म्हणणं बरोबर आहे, पण काय करायचं, विलाज नाही माझ्यापाशी.
विलाज नाही म्हणजे लोक कावतात ना.
कावतात ती ठीक आहे, आता लोक काय कावणारच ना.
एवढं वय झालंय कामाला जाते.
हो ठीक आहे, बरोबर आहे, मान्य करतो मी.
मग मग सारखं सारखं जातेस वय?
होय, जायला लागतं की.
सांगायचं मला काय होणार नाही काम, मी येणार नाही, होय की नाही?
होय.
तू काय सांगत नाही त्यामुळे ती पण काय बोलत नाही ती.
ते तर आहे.
काय असेल ते सांगायचं.
संडासात पडेल लक्ष दे.
कोण काय असेल ते सांगायचं.
सांगते रे बाबा.
हा.
होय.
तू कसं हे करत नाही ते करत नाही.
सांगतोय ना. जाऊ दे. होईल ते कसं करत.
एक एवढा महिना करायचा, सांगायचं त्याला.
बर, तुझा पगार किती आहे?
माझा?
हम्म.
माझा 10,000. जायचं नाही मग.
बर ठीक आहे, आता ठेव, बंद कर आता.
कामाला. सांग उद्यापासून मी काय येणार नाही, पण तू काय ऐकणार नाही आता, तर तुझं तू बघ काय करायचं ते. तुझं तू ठरव.
हो ते तर ठीक आहे, तुझं मान्य आहे. जरा मला 5 मिनिटं बसणार आहे तर बंद कर थोड्या वेळ.
मग मी काय म्हणतोय, एवढं सांगून तर कामाला चाललायचं बाय.
काय? कोण?
तो.
काय बसाय चाललंय तिथे?
आता सणवार आहे,
हा.
सणवार आहे, थांब म्हणतोय.